बघा, हे निशिगंधाचे बल्ब आहे. मी आहे ना एक बल्ब म्हणजे एक झाड घेतलेलं होतं, त्याच्यापासून मागच्या वर्षी आहे ना मी लावल्यावर पूर्णपणे फुलं येऊन गेल्यावर झाड खराब झालं. मला वाटलं आता झाड गेलं, पण त्याच्या अवतीभोवती भरपूर असे बल्ब तयार होते. असं जर तुमच्यासोबत झालं असेल तर आतमध्ये भरपूर बल्ब तयार झालेले असेल. आणि इथं पण बघा, मी एकाच ह्याच्यात मग बल्ब तयार झाले होते, जागा पण नव्हती, ते एकाच कुंडीत 3 बल्ब लावले. कुंडीची साईजही छोटी आहे म्हणून खत वगैरे दिल्यावर फक्त एका बल्बला फुलं आले होते काही दिवसापूर्वी. म्हणून मला आज काढून बघायचं होतं याची काय अवस्था आहे, कारण बऱ्याचदा हे पण कारण असू शकते, एकाच कुंडीत जर जास्त जागा राहिली नाही, मुळ्या तयार झाल्या तर फुलं येत नाही. हे पण बागकाम करता करता ह्या गोष्टी कळायला लागल्या. बघा आता हे कुंडे मी भरपूर बाहेर काढले, कारण हे इतके मुळ्या याच्या स्ट्रॉंग झालेल्या होत्या ना, आणि बल्ब मोठे मोठे म्हणजे भरपूर बल्ब यायला लागले होते. एका एका बल्बपासून भरपूर बल्ब तयार होतात, तेच मी तुम्हाला आता दाखवते बघा. आणि काढण्यामध्ये पण थोडासा त्रास होते. बागकाम करणं खरंच सोपी तर आहे आवड असली तर, पण म्हटलं तर थोडासा त्राससुद्धा होतो. या पद्धतीने बघा. आणि मी सगळे वेगवेगळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते आता एका एका बल्बपासून कसे बल्ब तयार होतात. तर तुमच्याकडे जर निशिगंधा पहिल्यांदाच लावला असेल तर तुम्हाला हे कळेल. या पद्धतीने बघा, हे माती पण बुळाशी खूप चिकट अशी माती होती. लाल माती जी आहे ना त्याच्यामध्ये मुळ्या भरपूर अशा पसरत नाही आणि मग झाडांची ग्रोथ थांबते. बघा बघा, एकाच बल्बपासून साईडनं असे बल्ब तयार होते. मी आता हे तिन्ही वेगवेगळ्या ठिकाणी लावणार आहे. हे आता काही दिवसांना आपले पानं जरी खराब झाले ना त्याचे भरपूर असे बल्ब तयार होईल मोठे मोठे, आणि आपण ते वेगवेगळे करून परत लावू शकतो. कारण बघा एकाच बल्बला इतके बल्ब तयार झालेले आहे. आणि आता मी दुसरं आणि तिसरे हे सगळेच काढून घेऊन राहिली. म्हटलं भरपूर बल्ब तयार झालेले होते, हेच कारण असू शकते की फुलं कमी यायला. आणि ते आज मी काढून घेतले वेगवेगळे. म्हटलं चला आता हे काम केलं तर तुम्हालाही दाखवायचंच, कारण बऱ्याचदा असते ना प्रत्येकाचं असंच असते, पहिल्यांदा आपण नवीन झाडं आणतो तेव्हा आपल्याला एवढी माहिती नसते. आपण माहिती बघितली, जोपर्यंत आपण करत नाही, अनुभव येत नाही, तोपर्यंत आपल्याला कळत नाही गोष्टी. बघा या पद्धतीने माझे आता तिन्ही बल्ब छान असे तयार झालेले आहे आणि त्याच्या साईडला भरपूर बल्ब तयार झालेले आहे. कारण मी एक घेतलं होतं ना, हे डबल पॅटलचा निशिगंध आहे. तुम्ही बघितलं असेल काही दिवसापूर्वी मी शॉर्ट टाकलेला होता, त्याला छान फुलं आलेले होते खत दिल्यावर. याला पण असे भरपूर बल्ब तयार झालेले आहे. आणि एक झाडं घेतो तेव्हा खूप महाग मिळालं होतं मला, अशी थोडीशी माहिती होती ते तुम्हाला सांगितली. धन्यवाद.